डिकॉकनं कब्जा घेतला ओलावरती. अशी एक तगडी कुस्ती सुरू झालेली आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागते. ते जाण आणि भान नारायणगावच्या ग्रामस्थांकडे आहे. नाहीतर एका रात्रीमध्ये साठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एका रात्रीत कुठं लाखो रुपये उधळतात हे वेगळं सांगायला नको. हो, अशी कुस्ती आणि परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम चालू आहे. नारायणगाव सारखं गाव, पूर्वीच्या काळी सातवाहन राजांच्या राज्यामध्ये नारायणगाव येत होतं. बऱ्याच जणांना इतिहास माहिती नसेल तर पानं उघडून बघा. इथून 12-13 किलोमीटर वरती शिवप्रभूंचं जन्मस्थान शिवनेरी आहे. असा हा जुन्नर तालुका असं नारायणगाव आहे. और क्योंकि जगभर आहे. तमाशा आणि कुस्ती ही आपली परंपरा आहे. गौतमी पाटील आपली परंपरा नाही, हे लक्षात ठेवा. तमाशा ही आपली परंपरा आहे, लोककला आहे ती. आणि ही कुस्ती ही आपली, आणि जिच्यामध्ये आपला देह विसरतो ती माती, याच्याशी इमान राखण्याचं काम नारायणगाव ग्रामस्थ करतायत. ज्यानं माता आणि मातीशी इमान राखलं त्याला दोन्हीनी कमी पडून दिलं नाही. आईनं प्रेम कमी पडून दिलं.
Time limit.
De Kock मंडळी, मैदान सुरू झाल्यापासून आणि महासागराला उधाण आलेलं आहे.
Please do
पुढच्या वर्षी याच्याही पेक्षा मोठा, याच्याही पेक्षा नियोजनबद्ध आणि मोठ्या जागेमध्ये आकडा शिफ्ट करा, कारण यांना जागा कमी पडलेली आहे. असे सज्जन प्रेक्षक आणि नारायणगावकर कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी आहे. फक्त एखादं घरात तयार करा एवढी सूचना आहे.
Standing position. Come five, go action. पहलवानजी.
आणि आज एक नंबरला डबल महाराष्ट्र केसरी या भागातला पैलवान, ज्याला महाराष्ट्र शासनाला क्रीडा अधिकारी पदी डायरेक्ट नियुक्ती दिली, पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध संत कुमार दिल्ली, अशी 2,51,000 रुपये इंद्र कुमार, अशी 2 लाख रुपये इनामावर कुस्ती होणार आहे. आणि इकडं डिकॉकना कब्जा घेतलेला आहे. डिकॉक काही कमी नाही. बऱ्याच जणांना वाटलं असेल कुठंतरी ऑनलाईन आपलं लढवतात 51,000, असं नाही. नारायणगावचं मैदान लोक जाणतात. टाळ्या करा जरा त्या डिकॉक साठी.
आज जागतिक स्तरावरती नारायणगावचं मैदान पोहोचलेलं आहे. शिट्ट्या मारण्याचा फड येऊ नव रात्री होत असतोय तो 9च्या नंतर. हा 10च्या नंतर इकडं आज मागल्या बाजूला आहे. हो, शिट्टी मारली म्हणजे त्याला वाटतंय टाइम झाला तर हे संपवा मला. Well done de Kock, do something. त्याला मातीवरची कुस्ती करण्याची त्याला अद्याप सवय नाही. मला वाटतं पुजारी साहेब पहिलेच मैदान आहे मला वाटतं. काल परवा डिकॉक इकडं अमेरिकेतून भारतात आला. टाळ्या करा त्याच्यासाठी, कसं लढतोय बघा. ओ बोला कुस्ती करिए, बोला बोला कुछ करिए पहलवान जी, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. राजू शेठ दळवी मसालेवाले यांच्याकडून या कुस्तीवर 500 रुपये बक्षीस. सर तुमच्याकडे जाऊ देते.
ऍक्शन.
आज महाराष्ट्राची कुस्ती, मातीवरची कुस्ती जागतिक स्तरावरती जायला लागलेली आहे. एवढं अट्रॅक्शन झालंय. बस बस बस. ओ हो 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 हो.
देतो यांना आपण. We are giving you 2 minutes only. पहलवान जी, कुश्ती के लिए 2 मिनट दिए जाते हैं, बाद में वो पॉइंट पे आ जाएगी.
शबास.
2 minutes, then it will go on point.
शबास. माझं काम हलकं झालं. 2 मिनिटात नाही झाली तर मग पॉईंटवर कुस्ती लागणार असं. हा, इंग्लिश मिडियमचं एखादं हुडका मग सांगतोय बघा समजून. आणि आजकाल तेच झाले खैरे साहेब. आई म्हणते पोरग इंग्लिश मिडियमला शिकवायचं, ICSE ला, CBSE ला. पायात पाय गुंतून पोरग पडायला लागलं तरी आई म्हणती नको तालमीत, खर्चटल लागल मोडल. कशासाठी जगायचं आणि का जगायचं ठरवून घ्या. मग अशी एक उघडा झालेला बाहेर घेऊन गेला, हे बंद करायचंय म्हणून पोरं तालमीत पाठवायचं, नाही तर 15चं पोरग क्वार्टर लावून गावात हिंडत्या. बघा जत्रेमध्ये आपली तरुण पिढी कोणत्या वळणावरती उभी आहे, जरा आजूबाजूला लक्ष द्या. काय आणि कशासाठी कुस्ती मैदान?
स्टॉप.
ओ शबास. आणि मग उत्तर भारतामध्ये कुस्ती उत्क्रांत होत गेली. उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंतानं एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं. तिला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की हा नियम तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंताला विश्वास.
बस. आणि इकडं नाकाला पट्टी लावतोय. शबास, करा की टाळ्या, काय कुस्ती चालली. शबास, आटी तटीची कुस्ती चालू झाली. हो, इकडच्या बाजूला उभे राहिले, खाली बसा. माग माणसं गॅलरीत बसली, बसा खाली. अय शर्टवाला बस खाली, बसा खाली. माग माणसं बसली आहेत, कुस्त्या बघतायत बसून. इकडं सर्व लाल शर्टवाले सरा इकडं. शबास. ओ डीकॉक आक्रमक होतोय.
ऐसा नहीं, this is not action.
पटाला लागण्याचा प्रयत्न भोलाचा. शबास, पुढची कुस्ती चला. शबास.
सर.
बोला.
पॉइंट.
पॉइंट वरती कुस्ती लागते.
Time is off. Time is
You have to own the first point.
It will go.
Only one point. Water द्या इकडे त्याला, मग असं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते आदरणीय देवदत्तजी निकम, पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचं. निकम साहेब, विनंती आपल्याला. महेश फुलमाळी विरुद्ध सौरभ काकडे. विरोध पॉइंटला चड्डीच नाही पकडायची.
चड्डी.
हा.
चड्डी नहीं पकड़ेंगे. Don't catch costume.
हा.
And take, then you will take point.
चला, कुस्ती सुरू झाली. गुणांवरती कुस्ती लागलेली आहे. शाबास. ओ, डिकॉकनं स्टेप डाऊन केला आणि 2 गुणाची कमाई. बोलो बजरंगबली की. धन्यवाद.
दोन वा.
बरोबर आहे. सचिन पुजारी असतात.